देवा माझी वेडी वाकुडी, नामे भव पाश हाती आपुल्या तोडी. उठा पांडुरंगा किंचित हे तिजला साराया, तुम्हीच ते ते सारुनि दावा मुख जनताराया. भो साईनाथ.
श्री साईनाथ तुला मागतो माग एक सावे जोडितो दीन अत्यंत भावे मोहनी आज हातानी आता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. ऐसा देवी साई दिगंबरा अवतारा सर्वैरा सद्गुरु सीतारा अनुसयाची माया कामाई साई
साई बाबा की, साईनाथ महाराज की. एक है, एक है.
सांज सकाळच्या पाराला माझ्या दारात आलाय साई. सांज सकाळच्या पाराला माझ्या दारात आलाय साई, दारात आला साई म्हण भिक्षा वाढ माई, दारात आला साई म्हण भिक्षा दे ग माई.
घेतो दक्षिणा स्वतः मागून, पूर्ण करीतो इच्छा आकांक्षा. ज्याला कसलीच कमी हो नाही, तरी दारोदार मागतो भिक्षा. या हो साईच्या नगरीत कोणी उपाशी राहत नाही. या हो बाबाच्या नगरीत कोणी उपाशी मरत नाही. दारात आला साई म्हण भिक्षा वाढ माई, दारात आला साई म्हण भिक्षा वाढ माई.
साईमाई सकाळ भावांनो, आजचा दिवस सहावा. आपण 5 वाजताच निघालेलो सकाळी, पण आपल्याला व्हिडिओ काढायला जमले नाही, कारण आपण सगळे आपले दुसऱ्या झेंड्याचे मानकरी आपले पालखीसोबत होते, म्हणून आपल्याला व्हिडिओ काढायला जमला नाही.
फकीर होऊन आले बाबा शिर्डी नगराला.
आपण प्रवास चालू केलेला, आता 7 वाजलेले आहेत. तर आपली आजची दुपारची वस्ती आहे नंदी मंदिर, इथना 17 किलोमीटर आहे, म्हणून आपण 5 वाजताच निघालेलो.
मोठ नशीब या शिर्डीच, फिक पाडल स्वर्गाला.
तर आपला प्रवास चालू झाला. बोला ओम साईराम.
धन्य धन्य ती बाईजा बाई, जिला बाबांनी मानलं आई. धन्य होती ती बाईजा बाई, जिला बाबांनी मानलं आई. दारात आला साई म्हण भिक्षा वाढ माई, दारात आला साई म्हण भिक्षा वाढ माई.
दुसऱ्या झेंड्याचे मानकरी सगळे नाश्ता करायला पाहिजे. आणि आज आपल्या सोबत आहे भाऊ, बघा दुसऱ्या अर्जुन भाऊ दुसऱ्या झेंड्याला आलेले आहेत यावेळी. आता बघूया आपण कसे त्यांना मजा वाटते आज दिवसाची. रात्री त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ आपण. भाऊ काय बोलता, आमच्यासोबत कसा वाटते तुम्हाला?
बरं वाटते.
बरं वाटते?
काय आहे?
लाडू आहे, लाडू.
<laughs>
लाडू आहे का लाडू?
बघा आपण सकाळ सकाळ काय खायला बसलेलो ते बघा, सगळेजण नल्ल्या खायला बसलेलो आहे.
यो नल्ला नल्ला खातो यो मोबाईल वाला. मोबाईल नल्ला खायला लागलाय.
भाऊ आता सनस्क्रीन लावत आहे बघा.
जळणार नाही ना.
भाऊ कमॉन.
भाऊ.
कमळ बघ.
होटाला घाल, होटाला, होटाला, होटाला पण लावायचा.
आता तू लांब राहा हो. अरे सगळा लाव.
डायरेक्ट.
अरे होटाला पण लावायचं असते बाहेर. ते बघ होटाला असा लाव.
आता आपल्यासोबत भाऊ आहेत आपले नाईकनगरचे, तर त्यांचा पहिला वर्ष आहे या वर्षीचा. तर आपण जरा त्यांच्याकडनं दोन शब्द बोलू, कसा वाटला त्यांना, काय कसा वाटला पालखीबद्दल. आपल्यासोबत रोहन आहे, रोहन त्यांना विचारल. बोला रोहन.
भाऊ, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव अर्जुन प्रकाश चव्हाण.
आपला कितवा वर्ष आहे पालखीसाठी?
पहिला वर्ष आहे.
कसा वाटला पालखीबद्दल?
पालखीबद्दल चांगला आहे. हेच ग्रुप पाहिजे आपल्याला.
पालखीचं नियोजन कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
हां.
आणि तुम्हाला 5 दिवसात कसा काय वाटला, म्हणजे पालखी जेवण वगैरे, नाश्ता वगैरे?
5 दिवसात सगळं चांगलं आहे.
हा
पण आमच्या इकडचे पोरं लई हल,
भाऊ,
हा
जेवणार पण मस्ती करताना, आरती करताना पण मस्ती करताना, पालखी नेताना पण मस्ती करताना.
हा हा.
मग आपण पुढल्या वर्षी याल का नाही या पालखी?
मी पुढच्या वर्षी येईल, याच ग्रुपमध्ये येईल.
आमच्याच ग्रुपमध्ये येणार ना?
आपल्या ग्रुपचा नाव काय?
साई सेवक, साई सेवक.
साई सेवक.
आणि भाऊ आमचा आमदार होणार का नाही?
मी आमदार होणार. इकडचं जागा सगळं माझी आहे, कारण मी आमदार आहे.
हा
मी तुम्हाला सगळं शिर्डीला घेऊन चाललोय.
चालेल, बोला,
ओम साईराम.
ओम साईराम.
हात वरती करा. आपली निशाणी.
ओम साई.
हा. हे बघा आपला साई सेवक ग्रुप, दुसऱ्या झेंड्याचे मानकरी. आता आपण इथं लहान पोरांना दरवर्षी चॉकलेट वाटतो, या वर्षी पण आपण चॉकलेट देणार आहे. बघा सगळ्या लहान पोरांना चॉकलेट वाटतो. आपला भाऊ पण आहे हे बघा सोबत. हे बघा सगळ्यांना. भाऊ भाऊ द्या, भाऊ चॉकलेट द्या.
तयारी ती सारी झाली, माझी रजा पण पास झाली. आई बाबांनी या वेळेला हातात परमिशन दिली.
साई बाबा की, साईनाथ महाराज की, ओम साईराम.
तयारी ती सारी झाली, माझी रजा पण पास झाली. आई बाबा
तुम्हाला कसा वाटला? चॉकलेट वगैरे देतात आपले ओम साईराम, कसे वाटला बोला लवकर.
बोलायला आलाय, माझा फोटो काढा.
हा हा,
तर मामासोबत आमचा तो फोटो
तुम्हाला भेटून कसा काय वाटला?
या वेळेला हातात परमिशन दिली.
भेटलो आता. आता भेटला.
पालखी निघाली साईची, मी निघालो
ओम साईराम.
भेल आलेली आहे बघा नाश्त्याला.
शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
तुला काय पाहिजे भाऊ? तुम्हाला काय पाहिजे? चल पुढे लांब. बघा कसा झोपलेला आहे. हा बघा आपल्याला समृद्धी महामार्ग लागलेला आहे.
वेध लागले पदयात्रेचे, आठवण साई बंधूंची झाली. एक एक हॉलची गंमत नव्याने पुन्हा आज जागली. वेध लागले पदयात्रेचे, आठवण साई बंधूंची झाली. एक एक हॉलची गंमत नव्याने पुन्हा आज जागली. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
बघा आता आपला नाश्ता आलेला आहे. आता आपण इथं थांबूया नाश्त्यासाठी.
पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
दादा नाश्ता घेऊन आलेला आहे. दादा काय आहे आज नाश्त्याला? मिसळ पाव आहे आज नाश्त्याला मस्तपैकी. बघा आपले पोरं सगळे बसलेले आहेत. मिसळ खाशील ना? किती पाव खाशील?
मी
हा
हा
10 पाव बस झाले.
4 बसरे.
पालखीचा तो सोहळा आज डोळ्यासमोर आला. बाळा भाऊच्या भजनाचा अर्थ नव्याने उमगला.
ऊन बघा किती आहे. आणि फायनली 100 किलोमीटर शिर्डी.
पालखीचा तो सोहळा आज डोळ्यासमोर आला.
आता केदार ऊस चोरायला चाललेला आहे.
बाळा भाऊच्या भजनाचा अर्थ नव्याने उमगला.
आपण ऊसाच्या ह्याच्यात आहोत.
पालखी निघाली साईची, मी निघालो.
बघूया भेटते काय ऊस.
शिर्डीला. पालखी निघाली साईंची, मी निघालो शिर्डीला.
छोटाच काढ. हा बघा ऊस काढलेला आहे. हा, सोड. बघा ही बाग आहे.
हे कसं मी सांगू कुणाला सांगू, तो आनंद मला झाला.
काकी आपल्याला टोमॅटो देत आहे. बघा
हे बघ, इथं पिकलेली आहे बघ.
लई दिसान माझ्या बाबान, लई दिसान माझ्या बाबान
टोमॅटोची बाग आहे.
टॅमॅटोचा शेत भेटलेला आहे आम्हाला.
काकी किती महिन्यात होते हे टोमॅटो? 4 महिन्यात.
4 महिन्यात टॅमॅटो तयार झालेले आहेत.
हे बघा हे आता कच्चे आहेत, पिकलेले काढलेले आहेत.
पालखी निघाली
आम्हाला एक एक दिलेलं आहे. ते बघा
हे बघा, प्युअर माल आहे, प्युअर माल आहे, रेड आहे, रेड.
ते स्वतः अध्यक्ष आपलं पाणी आणि फ्रुटी घेऊन आले. ते बघा एवढा ऊन पडत आहे तरी
ग्लास कुठे ठेवली ग्लास?
फ्रुट्या घेऊन आले आपल्याला. सगळ्यांनी घ्या रे पटापट दोन दोन.
सद्गुरु साईनाथ महाराज की.
सांज सकाळच्या पाराला माझ्या दारात आलाय साई. सांज सकाळच्या
पण सगळ्यांना वाटत आहोत फ्रुट्या. आपले स्वतः अध्यक्ष पण आलेले आहेत फ्रुट्या घेऊन. ओम साईराम.
ओम साईराम. पावडर जास्त लावायची
आपण पोचलेलो आहे बघा नंदी मंदिरला. हा नंदी मंदिर आहे. बसलेले आहेत लोक, आल्याला जेवायला बसलेले आहेत इथं.
घेतो दक्षिणा स्वतः मागून, पूर्ण करीतो इच्छा आकांक्षा.
हा नंदी मंदिर आहे बघा.
झाला कसलीच कमी हो नाही, तरी दारोदार मागतो भिक्षा.
चा दुपारचा जेवण बघू आपण काय काय. बस बस बस, नको जास्त नको, कमी कर.
उपाशी राहत नाही.
बस बस.
या हो बाबाच्या नगरीत कोणी उपाशी मरत नाही.
पाहिजे पाहिजे.
दारात आला साई म्हण भिक्षा वाढ माई, दारात आला
एक चपाती आमच्याकडे
बस.
साई म्हण भिक्षा वाढ माई.
80 पाहिजे.
साईराम भावांनो, आता आपण नंदी मंदिरवरनं निघालेलो आहे पुढच्या प्रवासाला. आता दुपारचे 4 वाजलेले आहेत, तर आपण पुढच्या प्रवासाला चालू निघालेलो आहे. तर आपली आजची रात्रीची वस्ती आहे पांडुर्ली, तिथं आपला एक साई चौतार आहे, तिथं आपली वस्ती आहे रात्रीची.
बाल फकीर होऊन आले बाबा शिर्डी नगराला.
बोला ओम साईराम.
मोठ नशीब या शिर्डीच, फिक पाडलं स्वर्गाला.
आपला पराठे आलेले आहेत बघा, ॲप्रॉन बिप्रॉन घालून आकाश जाधव पराठे खात आहे. बघा कसे खात आहे. भजी पण आलेली आहे बघा, खास काल्यासाठी भजी मागवलेली आहे आपण. कशी लागते खा बघ, मस्त आहे. चहा आलेले आहे.
धन्य धन्य ती बाई बाई,
हे
जिला बाबांनी मानलं आई. धन्य होती ती बाईजा बाई, जिला बाबांनी मानलं आई. दारात आला साई म्हण भिक्षा वाढ माई, दारात आला साई म्हण भिक्षा वाढ माई.
आणि फायनली पोचलेला आहे आपला मानाचा झेंडा दुसरा. 8:30 वाजता आहे बघा. नॉनस्टॉप आलेलो आहे आम्ही, फक्त एकच स्टॉप घेतलेला आहे. फायनली पोचलेलो आहे. आणि आजचा किलोमीटर 35 किलोमीटर चाललेले आहेत आपले पोरं. टाळ्या टाळ्या वाजवा.
जरी शरीर गेला टाकून येतो हाकेला रे धावून.
साईनाथ महाराज.
सुख मिळेल माझ्या जीवाला साई बाबाला पाहून.
फायनली पोचलेलो आहे बघा. इथं मावशी चपात्या हे करत आहे आणि आपण पोचलेलो आहे.
आठवण येता हो साई बाबा,
सगळे पोचलेले आहेत. आणि हा बघा, हा मला खोटं बोलून सोडून आलाय, खोटं बोलून सोडून आलाय, सगळ्यात पहिले आलाय. बघा सगळे येऊन खायला बसले तिथं, फ्रेश बिश होऊन मालिश करतायत. माझी मालिश चाललेली आहे.
माझ्या दारात
मामा आले, साई सेवक ताई मालिश करतात मस्त. कोणाला वाटलं काय तिकडे या. इथं पण चाललेलं आहे. साई सेवक मामा मालिश करत आहे बघ.